नमस्कार मित्रांनो, चैतन्य वास्तू ज्योतिष आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज बऱ्याच ठिकाणी मी वास्तू विजिट्सला जातो किंवा कुंडली मार्गदर्शन करतो. वास्तू विजिट्स करताना बरेच जण मला विचारतात की सर, माझं दक्षिण द्वार आहे, दक्षिण दिशा माझी उघडी ओपन आहे, किंवा बऱ्याच ठिकाणी माझ्या घरामध्ये टॉयलेट्स आहेत, त्यासमोर माझं किचन येतं आहे, किंवा बऱ्याच बेडरूममध्ये सुद्धा आपल्या एंट्रन्ससमोर, आपल्या बेडरूमच्या एंट्रीसमोर बऱ्याच ठिकाणी टॉयलेट्स येतात, किंवा आपण आज 2.5 किंवा 3 BHK जेव्हा असतात तेव्हा बऱ्याच ठिकाणी एंट्रीलाच आपल्याला ज्या साईडला बेडरूम मिळतं तिथे साईडला अटॅच टॉयलेट्स असतात. तर अशा जे वास्तुदोष आपल्या घरामध्ये, फ्लॅट्समध्ये किंवा आपल्या घरामध्ये असतात, तर त्या ठिकाणी वास्तुदोष आपल्याला निवारण करण्यासाठी आपण एक प्रॉडक्ट आपण बनवतो. मी स्वतः हे प्रॉडक्ट जे आहे स्वतः आपण चैतन्य वास्तू मी स्वतः हे डेव्हलप केलेलं आहे मित्रांनो. तर हे जे <clears throat> product आहे हा आपण शुद्ध सागवानी लाकडाचा आपण हा चौकोनी 6 बाय 6 या फ्रेममध्ये तुम्ही बघत असाल, बघू शकत असाल की ही पूर्ण मिरर फ्रेम आहे. त्याच्या पाठीमागे मित्रांनो आपण हा वास्तुदोषनाशक यंत्र आपण याला लावत आहे आणि हा जो मिरर आहे हा मिरर आपण दक्षिण दिशेला किंवा आपल्या टॉयलेट्सची जी भिंत आहे किंवा बेडरूमसमोर किंवा आपल्या या किचनसमोर आजकाल जे टॉयलेट्स आलेले आहेत किंवा बऱ्याच ठिकाणी आपल्या वास्तूमध्ये कट्स आलेले असतात किंवा चुकीचं आपलं प्रवेशद्वार असतं, आग्नेय एंट्री किंवा नैऋत्य एंट्री जी आहे, तर ह्या ठिकाणी सुद्धा आपण त्या प्रवेशद्वारावर आपण हा लावतो. तर कुठल्या डायरेक्शन्सला लावाव्यात, कुठल्या पदावर लावाव्यात, कुठल्या डिग्रीवर लावाव्यात किंवा कुठल्या कॉर्नरला किती तो अंश डिग्री असतो पण तो आपण कट मानतो, त्या गोष्टींसाठी मी आपली नक्कीच आपली माहिती आपल्या फेसबुक आणि इंस्टाग्रामवर आहेच, ती तुम्ही फॉलो करू शकता. लागेल त्याचा मी एकदा सेपरेट व्यवस्थित व्हिडिओ करेन की कुठल्या डिग्रीवर, कुठल्या अंशामध्ये किंवा कुठल्या कॉर्नरला आपले हे जवळपास जे प्रत्येक वास्तूमध्ये आपले 8 झोन्स असतात, 8 चौक 32 असे जे झोन्स असतात, त्या प्रत्येक झोनमध्ये कुठल्या पदावर तो एंट्री येते किंवा कट जर असेल किंवा टॉयलेट्स असेल तर त्याचा वास्तुदोष आपल्या घरामध्ये कितपत मानला जातो, किती प्रमाणात त्यात आपल्याला निगेटिव्हिटी जाणवते, या गोष्टी मी सेपरेट व्हिडिओ एकदा नक्कीच करेन परत. पण आपल्या नुकत्याच आपल्या फेसबुकवर आपण ती थोडक्यात माहिती पोस्ट केलेली आहे, ती तुम्ही नक्की शेअर करू शकता आणि बघू शकता. मित्रांनो, आपल्या आपल्या चैतन्य वास्तूतर्फे वास्तू विजिट आणि कुंडली मार्गदर्शन आज आपल्या पुणे, मुंबई, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, ओव्हरऑल महाराष्ट्रामध्ये आपल्या चालू झालेले आहेत. आपल्या जर आपल्या घराचं वास्तू विजिट जर करून हवी असेल, तसेच सोबत कुंडली मार्गदर्शन हवं असेल तर निश्चित तुम्ही मला कॉमेंटमध्ये आपला नंबर पाठवू शकता. मला तुम्ही आपलं कॉमेंटवर तुम्ही माझा नंबर देत आहे, तुम्ही त्याला नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकता. आपण लवकरच तुम्हाला संपर्क करू आणि तुम्हाला आपल्या वास्तू विजिट्स आणि आपल्या कुंडली मार्गदर्शन ज्या आपल्या डेट्स आहेत त्याची तुम्हाला थोडक्यात माहिती दिली जाईल. जसं मी आता एक थोडक्यात एक मी आता आपला लाकडी उंबरठा जो आहे त्याचासुद्धा मी आता व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. आपल्याला चैतन्य वास्तूतर्फे आपले जे प्रॉडक्ट जर हवे असेल, लाकडी उंबरठा किंवा आपले हे वास्तुदोषनाशक मिरर यंत्र जर तुम्हाला हवे असेल तर निश्चित तुम्ही आम्हाला संपर्क साधू शकता. ओव्हरऑल महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा आपल्याला एक घरपोच डिलिव्हरी बाय कुरिअर तुम्हाला मिळते. तुम्हाला जर हवं असेल तर निश्चित तुम्ही आम्हाला कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक करा, शेअर करा, फॉलो करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. आणि चैतन्य वास्तू आपलं नावाचं इंस्टाग्रामचं चॅनल आहे त्याला नक्कीच तुम्ही फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट्स आणि नवीन नवीन माहिती तुम्हाला मिळत जाईल. तोपर्यंत आपला धन्यवाद.